ही झाली आमची 31ची पार्टी सुरू.
मामा, कांदा भजी कशी करते? कांदा भजी,
काय
कांदा भजी
कांदा भजे नाहीत ते, चिकनचे भजे आहेत ते.
कांदा भजी.
हा चिकन भजे. लाडू काय खाती? इकडं बघ ना.
शी, तू जेवताना पायाला का हात लावते?
लाडू काय खाती?
बघ ना ते बोट कसलं लाल केलंय रबर
भात आणि वडी.
काय
भात आणि वडी.
वडी आहे.
वडी काय ती भजे आहेत. वडी भजे नाहीत, भात आणि वडी.
भात आणि भजी.
बटाटा भाजी.
हा तर हे आमची आता लेडीज पार्टी बनवायची सुरू थोडी राहिलेली आहे आमची. आता आम्ही लेडीज लेडीज मागं राहिलो, जेंट्स लोकांचं सगळं झालेलं आहे नॉर्मल.
जेंट्स
आतमध्ये एक जेंट्स साबुदाणा पार्टी चालू आहे ना तिकडं, चला तेही दाखवून येते जरा साबुदाणा पार्टी आमची. चला जरा किचनमध्ये हे जरा बनवायचं चाललेलं आहे इकडं. हे बघा, हे चिकन 65, हे भजी, ते कोबीचं मंचुरियन करायचं अजून. त्यात पुलाव भात केलाय. हे जरा थोडं पलटी मारते नाही तर करपायचं. अरे रे रे, बसला आता हे ह्याच्यात तेलात
आणि ना चायवाल्यांना
फास्ट करते जरा गॅस.
मोबाईलवर.
इकडं साबुदाणा पार्टी चालू आहे भगत साहेबांची. तर चला बाहेरची बाकीची पार्टी तुम्हाला नंतर दाखवते मी थोड्या वेळाने. संपत आलेली आहे आता छोटे चिल्ड्रन पार्टी. पार्टी कोणची चालू आहे? कोणची पार्टी चालू आहे? 31st
new इयरची party.
New year. ह्या वर्षी काय काय केलं लाडू तू?
काय
तुला शाळेत टाकलं ह्या वर्षी, अजून काय काय?
काय?
आ अजून काय काय केलं? डान्स केलास की नाही शाळेमध्ये एखादी बार? नाही, एकच बार केला वय.
एकच बार, एकच बार.
बरं ठीक आहे, चला पुढचा नंतर दाखवते व्हिडिओ. तर बघा आमची लेडीज 31st party सुरू आहे. चिकन
आपलं कॉम्बिनेशनच नाही पटलंय.
31st भजी, तिचा मंगळवार आहे म्हणून तिला भजी केलेत. आणि हे काय मसाले भात.
पुलाव
आणि हे बघा, थांबा एक मिनिट, तुम्हाला दुसरं काहीतरी दाखवते अजून. हे असलं तोंड बघा कसं नको जहा दिसलं का? आणि ते बघा तिकडं तुटून पडलंय भातावर आहे ना. तिला लई भूक लागली मागापासून.
आपलं कॉम्बिनेशनच नाही ना नीट.
का?
भात चिकन म्हणजे हे व्हेज.
एक तर या भातामध्ये मीठ नाही.
कोण
नाही, बरोबर आहे.
असं कोण म्हणलं? बघा, अशीच नावं ठेवून खाती आम्हाला.
बरोबर.
एक तर करीत नाही काय, नावं ठेवाय नंबर एक असती. तर जाऊ द्या, झालं गेलं विसरून जाऊ, पुढच्या वर्षासाठी सगळं मागच्या वर्षात सोडून देऊ.
आता तुला काय झोप आली का?
पुढच्या वर्षी मला चैन बनव.
हा, सोन्याची चेन बनवीन बाई मी तुला. किती ग्रामची करायची? किती ग्रामची करायची सांग? किती? 5 ग्रामची फक्त. 1 ग्रामची हिला चेन करून टाकते. तिचं लय दिवसापासून स्वप्न होतं, पुरं करून टाकते मी.
खरंच बनवती बड्डेला?
1च ग्रामची.
बड्डेला
बड्डेला नाही बाई, तुझा बड्डे लगेच आलाय, लगेच कुठून करू? नवीन वर्ष हिचा बड्डे सुरू होतोय.
लगेच नाही आलाय तो, तिथंच होता.
हिचा झाला की हिचा बड्डे आधी हिचा येतोय 4 दिवसानंच, हिचा येतोय 15 दिवसानंच. सगळे बड्डेच बड्डे सुरू होते. जानेवारी झाली की आमच्यात बड्डे सुरू. चला, नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक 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 शुभेच्छा. जुन्या वर्षी काय काय केलं ते विसरून जावा, जुनं नवं विसरून जावा.
आम्ही नवीन वर्षाच्या शुभेच्छा गुढीपाडव्यालाच देतो.
सुख सुख दुःख काय ते विसरून जावा.
तू का बसले?
आपलं मागच्या वर्षात नवीन वर्षात प्रवेश करू आपण उद्याच्याला.
नवीन वर्ष आपलं गुढीपाडव्याला चालू होतं.
अगं पण आता लोक म्हणे ते करतेत तर आपण बी करायचं. उली केली काय होतंय? नवे वर्ष फक्त नवीन येणार आहे, माणसं तीच राहणार आहे सगळी, खोडी त्याच राहणार आहेत माणसाच्या.
संपलं आमचं खाऊन झालं.
उद्या की मग मी खाईन नंतर बोलायचं झाल्यावर. खात खात बोलत येईन मी पण, म्हणजे आता बोलायला लागले तर खात खात बोलावंच लागेल ना. माणसं सगळे तीच असतात घरात, फक्त कॅलेंडरचं पान बदलते, दुसरं काही होत नाही. लोक मध्ये नवीन वर्ष आणि 31st कुठं काय नोन बाय नोन असलं काय नसतंय खरं.
ते वाचलं असतं रे.
आपलं उगं रोज खायचं, खुश राहायचं.
ओके, घालते जाऊन
चला मी एक भजा खाते तवर आहो, संपवून टाकीन सगळं, मला ठेवायची नाही महाग.
हो, म्हणजे माझीच इज्जत काढायची ठरवलंय का?
सगळं चांगलं झालंय, आनंदी आनंद आहे.
ती पोरगी काय खायला गेली बघा.
ती पोरगी जीवन बसली अगं मगाशी, अगं ही का बारकी ना जीवन बसली अगं ती
ए पोरगी इकडे.
करीत करीतच खाऊन गेली अगं. अशी सांडाला म्हट करते अशी. काय सांडली नाही बाटली? बाटल्या म्हणजे आम्ही दारूची बिरूची बाटल्या घेतल्या ना, उगा लेडीज पार्टी म्हणून आपलं हे असलंच केलंय नुसतं.
स्प्राईट माझ्यासाठी स्पेशल स्प्राईट.
नाही काय नाही. आणू येईल बापू बापू बघायला.
फुल फील का स्प्राईट बिसलरी.
थंड पाणी नाही आणलं नाही, थंड पाणीच नाही फ्रीजमध्ये. आताच बाटल्या ठेवल्यात. एक का कायच बाटली होती फक्त. आणि सगळ्यांना थंड पाणी पाणी लागतंय प्यायला. हिला तर पहिलं लागतंय, किती सर्दी झाली तरी. आणि तेव्हा तिची 31st party बघा, एवढ्याच्या शेंगा खाती भाकर.
काय करेन तिथं नवरा गावाला गेल्यावर?
मग काय झालं गावाला गेला मग काय माणसाला जीव नाही वय? त्यानं काय खाल्लं नसन, त्याने काय पार्टी केली नसन.
अरे, नवऱ्याची शिवाय कशी पार्टी करते?
कुणी बघा
अरे मम्मी नुसतं अंड तरी तळायचं, बरं झालं आठवलं.
नको आता एवढं केलंय बाई, अजून कुठं काय करीत बसती माहिती का? त्यानं कशी वाकू वाकू बघत तिकडून.
तर चला बाई, जेवायचे, मला भूक लागली.
अनु म्हणत असेल आत्या पागल आहेच.
परत एकदा सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तुम्ही बी द्या की शुभेच्छा, का नुसत्याच?
उद्या.
उद्या का आजच द्या की.
नाही, मी गुढीपाडवायला देणार.
ही गुढीपाडव्याला देणार आहे म्हणती तू.
गुढीपाडवायलाच.
हा, दोन्हीला मग आता दी, हसू नको नसती. मन हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना.
अनुमन.
तोंडाचा घास पडायला लागला हसून हसून.
अनुमन. मन हॅपी न्यू इयर. आवाज नाही आला ह्याच्यात.
अगं, त्याच्यात आधीच आवाज बारीक येतो, तू मोठ्याने बोल ना जरा.
हॅपी न्यू इयर मन.
हॅपी न्यू इयर भयानी.
Happy Diwali.
गावठी गावठी.
ही आहे ती साक्षी, बघता ना तुम्ही, तिची बारकी बहीण, मोठी बहीण.
हा, मोठी बहीण आहे तिची.
दोघी बहिणीची डिलिव्हरी सोबत आहे.
साक्षीची मोठी बहीण आहे का?
हा, ही कशी बोलते ती कशी.
कसं फिरत आहे का पोटात?
हा.
जरा जरा.
गरा गरा फिरत आहे पोटात, लय गरा गरा फिरायला लागलंय. कसं फिरत आहे का?
जरा जरा करते.
आणि पोटात हलत आहे का? हलत आहे म्हणती, पोटात हलत आहे. जा बघ तिकडं, तुझं तुझं चालू राहू दे, आमचं आम्हाला बघू दे. आहे का नाही का? उगाच काय बी आपलं. निम्मा भात तिचा संपून झालेला आहे.
थंड झाल्यावर खाणार.
हे घे ना. हा, चला सगळ्यांना गुड बाय, टेक केअर, शब्बा खेर.
कुठं पाहिला?
आणि जेवायचंय आम्हाला. हा, तेवढंच एकच येते बरं का तिला. कधी बी कोणत्या बी व्हिडिओ तिला बघायचं, अशी एक करती, अशी एक करती, काय करते अजून असं. ही बोट हो का, ही बोट कैची, आणि असं एक करती आणि असं काय ते असं तोंडाला असं असं बुचकुरं वडी ती दुसरं एक. तेवढीच एक तिला येते, दुसरं काय येत नाही.
मी मगाशी अनुला बोलली, अनु कट्टी, अनु बोलते कट्टी.
आणि माणसाचं सगळं जीवन झालेलं आहे. सगळे माणसं जेवून बसलेत, फक्त आम्हीच मागं राहिलो लेडीज, कारण स्वयंपाक करीत असतात त्या, त्यांच्या मागं काम असतात म्हणून.
कोणती माणसं तुझे होते काय माहिती.
हा बघा, हा, हे काय, हे जेवले की पप्पा जेवले, दादा जेवला, तो दादा झोपला जेवून तिकडं, एक उपाशी हिंडत आहे तिकडं बाहेर. मग काय करणार मी? हा, कसं करायचं, कसं येतं का आणू दाखवते कसं करायचं.
अनु
आणू, असं नाही,
ती कट्टी करते.
असं नाही, असं करायचं, असं कसं आणूला येत नाही,
असं.
भात काय आहे बयानी?
आणूला येत नाही. हा तसं, हा असं नाही, असं. हा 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 जमतंय की आणूला दाखव, कर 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 कर.
मग ती पण क्लासला जाते आता.
हा जमतंय आणूला बी जमतंय बाबा. चला चला, बाय.
क्लास आणि त्याचा काय संबंध?
पण आजचा राईस पियाच्या सांगण्यावरून बनवला.
व्हिडिओ जरा लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट बी करीत जाऊ दिली.
कार्बोनेट
मी फोन करून सांगितलं तर.
चला बाय बाय.